स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील घराघरात पोहोचलेली अभिनेत्री कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकर हिने काहीच दिवसांपूर्वी या मालिकेतून ब्रेक घेतला होता. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका देखील बंद झाली. त्यानंतर आता ईशाच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. अभिनेत्री ईशा केसकर ही लवकरच छोट्या पडद्यावर आगमन करताना आपल्याला दिसणार आहे. अभिनेत्री ईशा केसकर ही लवकरच आपल्याला बिग बॉस सीझन 6 यामध्ये ती दिसणार आहे. बिग बॉस मराठी सीझन 6चं पर्व येत्या 11 जानेवारीपासून सुरू होणार आहे. यामध्येच आपल्याला अभिनेत्री ईशा केसकरची एंट्री पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला ईशा केसकरला बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये पाहायला आवडेल का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.